नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी उन्हाळा स्पेशल रेसिपी भाजी काय बनवायची आणि ती म्हणजे नगरी पद्धतीने बनवली जाणारी स्पेशल उन्हाळ्यामध्ये बनवली जाणारी डुबुक वडी कशी बनवायची, ती पण काळ्या मसाल्याची. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं गॅसवरती एक जाळी ठेवली आहे. जाळीवरती मध्यम आकाराचे 4 कांदे मी भाजून घेणार आहे. भाजीला काळाचा रंग यावा ही भाजीची पद्धत म्हणजे हे कालवण जे आहे ना, आपण काळ्या मसाल्याचं करणार आहोत, त्यासाठी तर काळे आपण कांदे भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी सर्वात आधी इथं कांदे भाजण्यासाठी जाळीवर ठेवले आहेत. कांदे भाजून आपले झालेले आहेत 5 मिनिटांमध्येच. त्यानंतर काय करूया, गॅसवरती ठेवूया एक तवा. तव्यावरती मी 1 चमचा तेल टाकले. त्या तेलामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते या तेलामध्ये मी परतून घेणार आहे. थोड्याशा लाल रंगावरती सुक्या खोबऱ्याचे काप परतून झाले की आपण ते काढून घेऊया आणि खोबऱ्याचे काप काढल्यानंतर यामध्ये मूठभर कच्चे शेंगदाणे टाकून घेऊया, ते पण लाल रंगावरती आपण भाजून घेऊया. असं जर तुम्ही काळ्या मसाल्याचं भाजी केली ना तर खायला अप्रतिम लागते आणि महत्त्वाचं म्हणाल तर अशी काळ्या मसाल्याची भाजी उन्हाळ्यामध्ये हमखास बनवली जाते. तर बघा, शेंगदाणे पण आपले लाल रंगावरती इथं भाजून झालेले आहे. आता त्यानंतर टाकूया 5 ते 6 हिरव्या मिरच्या. आता मिरच्या उडतात तळताना, तर त्यासाठी आपण झाकण ठेवूया, म्हणजे मिरच्या पण तळल्या जातील आणि उडणार पण नाही. झाकण ठेवून एकच मिनिट आपण मस्त अशा मिरच्या तळल्या गेल्या आहेत. आता त्या आपण काढून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं तेल शिल्लक आहे. आपले कांदे भाजून तयार झाले आहे, पण कांद्याचा जास्त झालेला काळा जो भाग झालेला आहे ना किंवा जळालेला जो जास्त भाग आहे तो आपण काढून टाकलेला आहे आणि कांदे इथं आपण याच्या तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं छान असे परतून घेऊया याच्यामध्ये आणि काढून घेऊया. आपला सर्व मसाला इथं भाजून झाला आहे आणि ह्या मसाल्यामध्ये मी भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर वापरलेली आहे. लसणाच्या पाकळ्या आणि छोटा अद्रकचा तुकडासुद्धा इथं घेतलेला आहे. आता हा सर्व मसाला आपण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, पाणी टाकून वाटून घेऊया. तर बघा, इथं मिक्सरमध्ये मसाला आपला बारीक करून झाला आहे. त्यानंतर गॅसवरती मी ठेवले आहे कढई. कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान असं तापून झालं की ह्यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला सर्वात आधी परतून घेणार आहोत. सुके मसाले आधी घालायचेच नाही, कारण सुके मसाले जर आधी घातले तर घरामध्ये ठसका होण्याची शक्यता असते. तर त्याआधी सर्वात आधी आपण इथं मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला घातलेला आहे, तो ह्याच्यामध्ये तेलामध्ये आपण छान असं परतून घेऊया. 4 ते 5 मिनटं अगदी मीडियम गॅसवर ते छान असं परतून घ्यायचं आहे. आणि म्हणाल तर इथं तुम्ही जेव्हा मसाल्याला असं तेल सुटतं ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तेव्हा समजून घ्यायचं आपला मसाला छान असं परतला गेला आहे. मग ह्यामध्ये आपण सुके मसाले घालून घ्यायचे. आवडीप्रमाणे मी इथं घरचा मसाला, कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे पावडर घेतलेला आहे, अगदी पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर हे सुके मसाले पण या मसाल्यामध्ये मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, छान असे परतून घ्यायचे. आता हे सुके मसाले पण घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं छान असे परतून घ्यायचे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा, गॅस खूप स्लो पण नाही आणि खूपच फुल पण करायचा नाही आहे, मसाले जळण्याची शक्यता असते. तर अशा वेळेस अगदी बघू शकता 2 मिनटं छान असे परतून झाल्यानंतर वास पण येतो आणि ते थोडं तर मसाल्यांनी तेल सोडलं की समजून घ्यायचा आपला हा मसाला संपूर्ण इथं परतून झालेला आहे, छान असा परतला गेलेला आहे. ह्या वेळेस काय करायचं, इथं आपण पाणी टाकणार आहोत. तर मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण राहिलेलं होतं तर त्यामध्येच मी इथं पाणी टाकलेलं आहे. मसाला वायाला न जाता इथंच आपण ते पाणी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर अजून आपण 1 ग्लास पाणी इथं मग गरजेनुसार वापरलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं. त्यानंतर पाणी टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने छान असं हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला ह्या पाण्यामध्ये पूर्ण असं मिक्स होऊन जातो एकसारखा. तर त्यानंतर बघा 1 ते 2 मिनटं छान असं चमचा याच्यामध्ये फिरवून घ्यायचा, मसाला छान असं मिक्स होतो. त्यानंतर उकळी येण्यासाठी वाट पाहूया. तर उकळी येण्यासाठी गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे, फुल करायचा नाही आहे, तर तरी जाण्याची शक्यता असते. त्यानंतर काय करूया, उकळी येते तोपर्यंत आपण इथं वड्या बनवून घेऊया. तर मी ते एका प्लेटमध्ये 4 चमचे इथं मध्यम आकाराचे बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथं घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट पावडर घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचे, थोडंसं पाणी टाकून, म्हणजे हवं तसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आपण घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. म्हणजे एका चपाती एवढा गोळा याचा तयार होईल एवढं मी इथं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आजची जी भाजी आहे ना तर ती इथं 3 जणांना पुरेल इतपत भाजी आपली तयार होईल. तर तुम्ही बघू शकता मी इथं पाणी टाकून हवं तसं पाणी टाकून याचं घट्ट असं कणिक मळून घेतलं आहे. आणि बेसन पीठ म्हणाल तर हे चिकट असतं, त्यामुळं हे पीठ मळण्यासाठी थोडेसे 3 ते 4 मिनटं लागू शकतात, चिकट असतं त्यामुळं. आता पीठ घट्टसर मळमळून झालं की पोळपाटाला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पिठाला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याची पूर्ण अशी चपाती लाटून घ्यायची. आपलं हे कणिकच एक चपातीच्या एवढं कणिक तयार झालेलं आहे. त्यानंतर याची एक अशी पातळ चपाती लाटून घ्यायची, खूप जाड पण लाटायची नाही कारण ह्या वड्या लवकर शिजल्या जात नाही. तर इथं त्यासाठी आपण काय करायचं, हवी तेवढी पातळ अशी एक चपाती लाटून घ्यायची गोल आकारामध्ये. आता चपाती पूर्ण आपली इथं लाटून झालेली आहे आणि तेल लावलं होतं त्यामुळे जास्त काही पोळपाटाला पण चिकटलेली नाही आहे. तर इथं तुम्ही पिठाचा वापर न करता तेलाचाच वापर करा. त्यानंतर पूर्ण चपाती लाटून झाली. आता मी इथं उभ्या साईडने कापून घेते, 1-1 इंच अंतर ठेवून अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने मी उभ्या साईडने कापून घेतलंय. आणि त्यानंतर बघा असं चौकोन आकार थोडासा तिरका आकार दिलेला आहे, म्हणजे तिरक्या आकाराने इथं वरच्या साईडने पण अशा प्रकारे मी इथं चाकूच्या साहाय्याने ह्या वड्या कापून घेतलेला आहे. तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता.
तर इथं तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सुटसुटीत पण आपल्या ह्या वड्या निघतात बघा. तर मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते, अगदी अशा प्रकारे आपल्या ह्या वड्या इथं कापून झाल्या आहे आणि थोड्याशा पातळ ठेवण्यात लवकर पण शिजल्या जातात. आपल्या या मिश्रणाला किंवा ह्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. त्या उकळी आल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये ह्या वड्या सोडायच्या आहे. 10 ते 15 अशा वड्या याच्यामध्ये टाकून दिल्या की आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ह्या वड्या एकमेकांना चिकटल्या जाणार नाही. तर ती ही टिप्स लक्षात असू द्या, जर तुम्ही एकासोबतच खूपच वड्या टाकून दिल्या तर ह्या चिकटण्याची शक्यता असते. तर 10 ते 15 वड्या टाकल्यानंतर आणि गॅसचा ताव पण कमी होतो, फ्लेम पण हे होऊन जाते, कारण हे मिश्रणामध्ये एकखटी एवढ्या जर वड्या टाकल्या तर त्याचं म्हणजे मिश्रणाचं मध्ये चिकटण्याची पण भरपूर शक्यता असते वड्या. तर त्यासाठी इथं एक साथ न टाकता 10-15 टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने एकदा हलवून घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय आणि मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साईडला एक चमचा ठेवलेला आहे आणि त्यावरती झाकण ठेवलं आहे, जेणेकरून या भाजीची तरीसुद्धा जाणार नाही आणि 10 मिनटं आपण ह्या वड्या उकडून घेऊया. तर अशा प्रकारे झाकण ठेवलं होतं, तुम्ही बघितलंय आणि आपल्या वड्या शिजल्या आहे की नाही आपण हे मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतेय. तर बघा 10 मिनिटानंतर अगदी स्लो गॅसवरती ह्या वड्या शिजून घेतलेल्या आहेत आपण इथं. आणि वड्या तुम्हाला मी चमच्यावर घेऊन दाखवतीये. जर ह्या वड्याच्या एका वडीचे 2 भाग झाले तर समजून घ्या आपल्या वड्या इथं शिजून तयार झाल्या आहे. आणि तुम्ही जर कणिक हे बेसन पिठाचं कणिक जे आपण मळलं होतं वड्या बनवण्यासाठी ते जर तुम्ही सैलसर किंवा पातळ मळलं तर ह्या वड्या जास्तच अशा हे होतात. त्यासाठी थोडंसं घट्ट कणिक मळा आणि आपल्या वड्या इथं शिजून तयार झाल्या आहे. अगदी आपल्या नगरी पद्धतीने डुबुक वड्याची भाजी उन्हाळा स्पेशल हमखास उन्हाळ्यामध्ये बनवली जाणारी डुबुक वड्या रेसिपी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नगरी पद्धतीने तुम्हाला आजची डुबुक वडी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये.